मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील व कर्मयोगी प्रल्हादराव काळबांडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काव्यमित्र संस्थेच्या 25व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत पुणे येथे एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्रातून 10 निवडक गुणवंतांमधून ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील जगप्रसिद्ध आजीबाईंच्या शाळेचे संस्थापक योगेंद्र शांताराम बांगर, शिक्षक, जिल्हा परिषद केंद्र शाळा मुरबाड नंबर 2 यांना त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कार्याबद्दल राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार तारांगण ऑडिटोरियम, पिंपरी चिंचवड, पुणे येथील सायन्स पार्क येथे मान्यवरांच्या हस्ते सन्मानजनक प्रदान करण्यात आला. या प्रसंगी अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, पुण्याच्या उपजिल्हाधिकारी अमिता धुमाळ तळेकर, भोसरीचे उद्योजक नामदेव कणेकर, निवृत्त सैनिक सुभेदार सूर्यकांत शेटकार, प्रमिलाताई गायकवाड, काव्यमित्र संस्थेचे हरिनाथ कांबळे, निमंत्रक नारायणराव काळबांडे व मुख्य संयोजक राजेंद्र सगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जगप्रसिद्ध आजीबाईंच्या शाळेचे प्रवर्तक तथा प्रसिद्ध इतिहास संशोधक योगेंद्र बांगर यांना मिळालेल्या राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कारामुळे मुरबाडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून योगेंद्र बांगर सर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
महत्वाचा सन्मान शेवटचा राहिलेला आहे, जे फोटोग्राफर आहेत आणि ते देखील निसर्गप्रेमी आहेत. निसर्गामध्ये अतिशय चांगले लेखक, प्रवास वर्णन, त्याच प्रकारे
बांगर सर.
आणि मग चहा आणि स्नॅक्स आपल्याला द्यायचा.
सेलिब्रिटीज झालोय आम्ही आज तर.
सर, हे सगळ्या पाहुण्यांना ते सरांचं पुस्तक आहे, फुले सरांचं.
बांगर सर.
एक एक पाहुण्यांना द्या पलीकडनं.
पायाखालच्या जमिनीला आकाशाचं वेड लागलं आणि बघता बघता एका बीचं केवढं मोठं झाड झालं. खऱ्या अर्थानं 25व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आणि त्याचबरोबर कर्मयोगी प्रल्हादराव काळबांडे सरांची या ठिकाणी त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. देखना जो देहांत जो सूर्यास्तासारखा आणि पेरून जातो रात्र गर्दी अग्नीचा वारसा, हा अग्नीचा वारसा या महनीय मान्यवरांनी आपणा सर्वांना दिलेला आहे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की आदरणीय सरांनी या ठिकाणी माझ्याशी फोनवर संपर्क साधला आणि सांगितलं की तुम्हाला आमचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये यायचं आहे आणि तुम्हाला सन्मानित व्हायचं आहे.
सर्वांशी त्याविषयी आमची चर्चा झाली, परंतु त्या निमित्ताने एक विचार आला की त्या ठिकाणी असलेले जे कोणी महनीय मान्यवर आहेत त्या सर्वांच्या भेटीगाठी होतील, विचारांचं आदानप्रदान होईल आणि त्या माध्यमातून आपल्याला खूप काही शिकावयास प्राप्त होईल. या उद्देशानं एक विद्यार्थी आणि एक जीवनाचा नम्र उपासक या दृष्टीनं या ठिकाणी येण्याचं जे काही भाग्य आहे ते मला या ठिकाणी लाभलेलं आहे. साहित्य, संस्कृती आणि सेवा यांचा हा सुंदर त्रिवेणी संगम या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आम्ही मुरबाड तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुका आहे. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की महामानव भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री भीमाई यांचं ते जन्मगाव आहे आणि ज्यांनी संपूर्ण मुंबई घडवली असे नाना शंकर शेठ यांची ती जन्मभूमी आहे. अनेक महापुरुषांची ती जन्मभूमी आहे. त्यावरचं माता भीमाई नावाचं भारतातील पहिलं पुस्तक लिहिण्याचं भाग्य त्या ठिकाणी मला लाभलं आणि तो संशोधनीय प्रकल्प शासनाला त्या ठिकाणी सादर करता आला. तर एक प्राथमिक शिक्षक म्हणून कार्य करत असताना फांगणे नावाचं एक छोटंसं 70 कुटुंबाचं गाव आहे, त्या गावामध्ये माझी बदली झाली आणि शिक्षणाबरोबर काही सामाजिक काम करावं अशा तऱ्हेनं माझी त्या ठिकाणी सुरुवात झाली. हे करत असताना त्या गावामध्ये शौचालय नव्हती. एकंदरीत 70 शौचालय आम्ही फक्त 15 दिवसात 2013 साली बांधली आणि संपूर्ण गावामध्ये पर्यावरण, निसर्ग, स्वच्छता हे उपक्रम त्या ठिकाणी राबवले. शून्य कचरा असेल, शोषखड्डे असतील, इतर अन्य उपक्रम असतील, घर तिथं शेवगा, घर तिथं कडुलिंब, घर तिथं पाच सीताफळ, घर तिथं चंदन, अशा तऱ्हेचे अनेकविध नाना उपक्रम त्या ठिकाणी राबवले गेले. देशातून नाही तर परदेशातून आतापर्यंत 25 देशांनी त्या गावाला भेट दिलेली आहे. युट्यूबला साधारणतः त्याचे 600 व्हिडिओ आहेत. कौन बनेगा करोडपती, इंडियन आयडॉल अशा असंख्य अशा उपक्रमांच्या मध्ये त्या ठिकाणी सामील होण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे प्राप्त झालेली आहे. तर याच गावामध्ये आम्ही विविध उपक्रम घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करत होतो. जयंती फक्त हार घालून साजरी करणं याचंच नाव जयंती नाही, तर खऱ्या अर्थानं विचारांची जयंती साजरी करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील 100 महिला, कारण आमचं संपूर्ण गाव हे आम्ही कुटुंब केलं होतं आणि गावाचा शाश्वत विकास या दृष्टिकोनातून गावाची वाटचाल सुरू होती. याच माध्यमातून 2014 साली गावाला छत्रपती शिवाजी महाराज वनश्री वृक्षमित्र पुरस्कार राज्यस्तरीय प्राप्त झालेला आहे. अनेक पुरस्कार गावाला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. तर असं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचं वाचन करण्यासाठी 100 महिला त्या ठिकाणी एकत्र येऊन बसल्या होत्या आणि आमच्या गावातली 30 आजीबाई ज्या कधीही त्यांच्या कालखंडात शाळेत गेल्या नव्हत्या, त्यांचं वय होतं 60 ते 96 वर्षाचं, त्यांच्या कालखंडात शाळाच नव्हत्या आणि म्हणून त्या जाऊ शकल्या नव्हत्या किंवा काहींना अन्य कारणाने जाऊ शकत नव्हत्या. त्यांनी येऊन खंत व्यक्त केली 19 फेब्रुवारीला की सर, इतकं संपूर्ण वातावरण आनंदी वातावरण आहे, संपूर्ण गाव आपलं शिवमय झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये आम्हाला जर लिहिता वाचता येत असतं तर या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो असतो. त्यांनी ती खंत व्यक्त केली आणि तिचा अंत करायचा म्हणून 8 मार्च 2016 या दिवशी या आजीबाईंना किमान त्यांची सही करता यावी, त्यांना काहीतरी लिहिता वाचता यावं म्हणून या 30 आजीबाईंसाठी जगातील पहिली आजीबाईंची शाळा आम्ही त्या ठिकाणी सुरू केली. ही शाळा सुरू करत असताना आमच्या मनामध्ये त्याचं काही व्यापकत्व होईल अशी अपेक्षा नव्हती, तर किमान यांना सही करता आली तर या आजीबाई त्या ठिकाणी त्यांच्यासाठी ती गॉड गिफ्ट असेल आणि म्हणून आम्ही तो उपक्रम सुरू केला. त्या उपक्रमाची ख्याती वाढत गेली आणि संपूर्ण मग देशातून विदेशातून अनेक लोक त्या शाळेला भेट देऊ लागले. 60 ते 94 वर्षांच्या आमच्या आजीबाई ज्या चूल आणि मूल या व्यतिरिक्त कधी घराबाहेर पडल्या नव्हत्या, त्यांना आम्ही महाराष्ट्र दर्शन घडवलं, काशी असेल, इतर स्थळ असतील, भारत दर्शन घडवलं आणि कधीही जगासमोर न बोलणाऱ्या आजीबाई तुम्ही ते 500-600 व्हिडिओ जर बघितले तर आत्मविश्वासानं आपलं त्या ठिकाणी मत जे आहे ते व्यक्त करत आहे. संत कबीरांनी म्हटलं आहे, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहन दो म्यान. ज्ञानाची पूजा करण्यासाठी ती शाळा त्या ठिकाणी सुरू झाली आणि त्या सर्व आजीबाईंना आपलं हरवलेलं जे बालपण होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं. जेव्हा आमचा क्रीडा महोत्सव असतो, 96 वर्षाची आजी जेव्हा खो खो खेळते, कबड्डी खेळते, तेव्हा तो जो आनंद आहे तो कशातही प्राप्त होणार नाही. आजही त्यांच्या हातामध्ये त्या विविध प्रकारची चित्रकला करतात, हस्तकला करतात. इतकंच नाही तर या आजींच्यावर कविता करण्यासाठी आम्ही एक आजीबाई कवी संमेलन ठेवलं होतं, जे जगातलं पहिलं कवी संमेलन होतं. आम्हाला वाटलं अनेक प्रतितेज कवी आले आणि त्यांनी त्या आजीबाईंच्यावर त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी त्यांना आम्ही बोलावलं होतं. पण त्यातल्या 2-3 आजीबाईंनी सांगितले की थांबा, या कवींना थोडा वेळ थांबवा, आधी आम्हाला आमचं उत्स्फूर्त बोलू द्या. आणि त्यांच्यातल्या बहिणाबाई जाग्या झाल्या आणि त्यातल्या 7 अशा आजीबाईंनी इतक्या सुंदर कविता केल्या की प्रतितेज कवींनी सांगितलं की आज यांच्याच कविता आपण ऐकूया, आमच्या कविता पुस्तकात आहेत त्या तुम्हाला प्राप्त होतील. प्रत्येकामध्ये काही ना काही सामर्थ्य हे दडलेलं असतं, ते फक्त सुप्त रूपाने असतं, ते प्रगट करणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि त्याचंच प्रतिबिंब या आमच्या आजीबाई शाळेच्या माध्यमातून आलं. आपण अनेक ठिकाणी बघतो, चौकोनी कुटुंबाची व्याख्या त्या ठिकाणी दिली जाते की आपलं कुटुंब फक्त 4च माणसांचं दाखवलं जातं, आजीबाईचा बटवा आणि घराघरातून हटवा अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आजी हा घरातला डायमंड आहे.
आई एखादी शिकलेली आई असती तर आमच्यासारख्या 100 शिक्षकांहूनही श्रेष्ठ आहे. आणि आई या विद्यापीठाची कुलगुरू कोण असेल तर ती आजी आहे. आणि म्हणून या आजीला मान देणं, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आपण म्हणतो, पण त्या आईमधली जी जी आहे ती जी म्हणजे जिद्द आहे आणि आईची जिद्द म्हणजे ती आजी आहे. आणि म्हणूनच आपण या सगळ्या गोष्टीतून या सर्व गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर अशाच तऱ्हेनं ही आमची आजीबाईची शाळा सुरू आहे. त्याच माध्यमातून आता नव्यानं आम्ही काही कातकरी आमच्याकडे कुटुंब आहेत की त्यांच्या देखील महिला त्या शाळेमध्ये येऊ शकल्या नाहीत, त्यांच्यासाठी नव्यानं आई शाळेची सुरुवात आत्ताच या 3-4 दिवसापूर्वी देखील केलेली आहे. शिक्षणाला वयाचं बंधन नसतं, त्यासाठी आपण जे जे काही योगदान देऊ ते खूप महत्वाचं असतं आणि ते आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. या ठिकाणी सुरुवातच केलेली आहे की आम्ही शब्दांची पूजा करत नाही, माणसांसाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हाती उजेड देतो. हा उजेड देण्याचं पंथीचं काम प्रत्येकाने जर व्यवस्थित केलं तर खूप काही चांगलं होऊ शकेल. या महाराष्ट्राची संस्कृती खूप गोड आहे आणि म्हणूनच या गोड संस्कृतीचं जतन जे आहे ते माणुसकी आणि मानवता धर्मानच होऊ शकतं. शब्द शब्द असतात, शब्दात अंतकरण ओतलं तर त्याची शब्द फुलं होतात आणि त्याचा गंधित सुगंध सर्वत्र येतो. याची प्रचिती आपण सर्वजण घेत आहात. सुगंध जसा दिसत नाही, सुस्वर जसा चाखता येत नाही, अमृताची रसवंता जशी दृष्टीला पडत नाही, उज्ज्वल प्रकाश जसा हुंकता येत नाही, तशाच काही गोष्टी शब्दांनी नाही तर त्या आपण अंतकरणाने जाणून घेतल्या पाहिजे. ये हृदयचे ते हृदय घातले आणि हृदया हृदय एक झाले, ही भावना माणुसकीची आणि मानवतेचीच आहे. आणि म्हणून जात पात धर्म पंथ यापेक्षा मानवतेची जी नाती आहेत ती सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांचंच जतन करण्याचं काम जे आहे ते आपल्याकडून आपण घेतलं पाहिजे. या ओठानी चुंबून घेईन हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यावरती, इथल्या पिंपळ पानावरती, अवघं विश्व तरावं या जन्मावर या जगण्यावर, शतदा प्रेम करावं, शतदा प्रेम करावं. आणि असं प्रेम करण्याची जी काही प्रेरणा आणि प्रोत्साहन आहे ते अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून मिळते. इतकी दिग्गज या व्यासपीठावर विराजमान असलेली आणि मजसमोर असलेली आपण सर्वजण, सर्वांची या ठिकाणी भेट झाली ही खऱ्या अर्थानं मी माझं परम भाग्यच समजतो. काहीच नाही बनता आलं तर बनेन साधा माणूस, प्रेम दया सौजन्याचा जाईन तिथं पाडीन पाऊस, हीच धारणा प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होणं हे गरजेचं आहे. या ठिकाणी मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की मुरबाडवरून माझ्या समवेत या ठिकाणी अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित झालेले आहेत. आदरणीय आमचे मार्गदर्शक विवा यशवंतराव सर आहेत, ज्यांचा नुकताच काव्यसंग्रह देखील या ठिकाणी पुणे नगरीतच प्रकाशित झालेला आहे.
त्याचबरोबर लक्ष्मीकांत राऊत, कला क्षेत्रातील एक अत्यंत दिग्गज व्यक्तिमत्व, ते देखील माझे मित्र आहेत आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. एक ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असे पत्रकार संजयजी बोरगे आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमचे अनिल असतील, निखिल असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मी सहज विनंती केली की आपल्याला आदरणीय सरांच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांनी सांगितलं, चला तुम्ही हात सोबत तर आम्ही जाऊ येतो. आणि त्या निमित्तानं त्यांना देखील या कार्यक्रमाविषयी, आणि इथे अनेक मान्यवर बसलेले आहेत, मला ज्ञात आहे की प्रत्येक माणसाचं कौतुक.
का अशी मानसाशी वागतात माणसे, आपल्याच माणसांना छळतात माणसे. का अशी मानसाशी वागतात माणसे, आपल्याच माणसांना छळतात माणसे. किरकोळ कारणांनी पेटतात माणसे. सगर सर, छोटस कारण आहे, घराघरात भावबंदकीचा आहे, समाजामध्ये हनुमान चालीसा अनेक, म्हणजे मी काही राजकीय व्यासपीठ नाही म्हणून बोलत नाही. किरकोळ कारणांनी पेटतात माणसे, स्वकीयांच्या जीवावर उठतात माणसे. का अशी मानसाशी वागतात माणसे, आपल्याच माणसांना छळतात माणसे. आणि तुम्हाला अशी काही माणसं भेटतात, आपल्याला सगळ्यांनाच भेटले आहेत. कामापुरतीच गोड बोलतात माणसे, कामापुरतीच गोड बोलतात माणसे, वापरून माणसांना सोडतात माणसे. का अशी मानसाशी वागतात माणसे, आपल्याच माणसांना छळतात माणसे. आणि शेवटचं कडवं आपल्या सगळ्यांसाठी आहे, राजेंद्र सगर सरांसारखे आहे. असं जरी असलं वातावरण, माझी म्हणता येणारी चार असावीत माणसे. शेवटपर्यंत थांबलीत बरं का. माझी म्हणता येणारी चार असावीत माणसे, माझी म्हणता येणारी चार असावीत माणसे, आयुष्यभर साथ देणारी जपावीत माणसे. का अशी मानसाशी वागतात माणसे, आपल्याच माणसांना छळतात माणसे. धन्यवाद.
लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा, लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा. माझ्याकडे तोंड करून झोपेमध्ये तुम्ही घोरता, झोपेमध्ये तुम्ही घोरता. लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा, ओ लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा. माझ्याकडे तोंड करून झोपेमध्ये तुम्ही घोरता, झोपेमध्ये तुम्ही घोरता. लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा.
सवय तुम्हाला भारी, दात घासून झोपता शेजारी. सवय तुम्हाला भारी, दात घासून झोपता शेजारी. घोरण्याची तरा न्यारी, मिशी उडते पंख्या परी. घोरण्याची तरा न्यारी, मिशी उडते पंख्या परी. झोपेमध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही घोरता, सडेल गटारीचा वास सोडता. झोपेमध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही घोरता, सडेल गटारीचा वास सोडता. माझ्याकडे तोंड करून झोपेमध्ये तुम्ही घोरता, झोपेमध्ये तुम्ही घोरता. लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा, ओ लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा. ओह उशी घेता डोक्या खाली, पाय सोडता पलंगा खाली. उशी घेता डोक्या खाली, पाय सोडता पलंगा खाली. एक हात माझ्या अंगावरी, आवाजाने उठून बसते म्हातारी. एक हात माझ्या अंगावरी, आवाजाने उठून बसते म्हातारी. चाळीमध्ये जेव्हा जेव्हा चोर घुसतात, ओरी जागा आहे म्हणून ते पळत सुटतात. चाळीमध्ये जेव्हा जेव्हा चोर घुसतात, अरे जागा आहे म्हणून ते पळत सुटतात. माझ्याकडे तोंड करून झोपेमध्ये तुम्ही घोरता, झोपेमध्ये तुम्ही घोरता. तुम्हा अभयचे पप्पा, ओ लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा. माझ्याकडे तोंड करून झोपेमध्ये तुम्ही घोरता, झोपेमध्ये तुम्ही घोरता. लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा, लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा, लय वाईट सवय तुम्हा अभयचे पप्पा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कित्येकशी उन्हे अन पावसाळे सोशिले मी, तरीही नको मेजणारी मी रान फूल आहे. तरीही नको मेजणारी मी रान फूल आहे. श्रावणात तरुसवे पुन्हा पुन्हा बहरले, अधिवासात रमणारी मी रानवेल आहे. समजू नकोस साधी, मी रानलेक आहे.
कन्या दिन साजरा आज, जर कन्याच सुरक्षित नाहीये कोणाची जगाच्या कोणत्याच कोपऱ्यामध्ये. का बोथट व्हावी मर्दपणाची धार, का बोथट व्हावी मर्दपणाची धार स्वतःला मावळा समजून घेणारांची. अरे का ठेचू नये पुरुषार्थ त्यांचा तो नराधम पंचनाम्यात अडकून तुरुंगात बसण्याच्या अगोदर. की का ठेचू नये पुरुषार्थ त्याचा तो नराधम पंचनाम्यात अडकून तुरुंगात बसण्या अगोदर. अरे दरवेळी महाराजांना बोलवण्या अगोदर, की दरवेळी महाराजांना बोलवण्या अगोदर का घडू नये आपल्यातूनच नरसिंह छावा एखादा. की दरवेळी महाराजांनाच बोलवण्या अगोदर का घडू नये आपल्यातूनच नरसिंह एखादा. काळीज चिरत हो माझं सकाळी लेकींना शाळेत पाठवताना, की काळीज चिरत हो माझं सकाळी लेकींना शाळेत पाठवताना, जीव घाबरतो बाप म्हणून ती परत येईल की नाही या विवंचनेमध्ये. की जीव घाबरतो बाप म्हणून ती परत येईल का नाही या विवंचनेमध्ये. गहिवरत काळीजनी बंद पडतो श्वास, गहिवरत काळीजनी बंद पडतो श्वास, आणि आतून एकच आवाज निघतो की आज आम्ही माणसात राहिलोत का, आणि उत्तर येतं नाही. धन्यवाद.